नक्कीच तुम्हाला सांगतो की आम्ही सिटिंग नगरसेवक जे आहोत, जे पहिले पूर्वी शेका पक्षात होतो आणि काँग्रेसच्या नगरसेविका देखील आमच्या सोबत आलेले आहेत, बरेच शिवसेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत, ही सगळी जण आणि आमच्या असणाऱ्या ज्या कोणी महिला आघाडी प्रमुख आहे, कोणी याच्यात आहे, तर ही सगळी मंडळी जे जे या पुढे तुम्हाला कामात दिसेलच आणि कोण कोण नगरसेवक होतील हे सुद्धा आपल्याला दिसेल.
मदत होईल? बीजेपीमध्ये तुम्ही गेलाय तर मदत होईल का एकतर?
शंभर टक्के. मी तुम्हाला सांगितलं इथं जुना नवीन हा वाद मुळीच नाही. आणि मी तुम्हाला क्लिअर सांगतो की ज्या पद्धतीचं आता वातावरण आहे आणि ज्या पद्धतीनं आमच्या नवीन सहकाऱ्यांना सामावून घेतलं जात आहे, नक्कीच मला वाटतं इथून पुढे आदरणीय माझे वडील भाऊ आणि रामशेठ ठाकूर साहेब आणि ही सगळी मंडळी मला वाटतं नक्कीच आम्हाला जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू.
कामाला सुरुवात करायला काही हरकत नाही.
कामाला शंभर टक्के ही दहा तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आम्हाला समाजाची सेवा करताना कुठला मुहूर्त नको असतो, फक्त एक पक्षाचं सिम्बॉल जे पूर्वी होतं आज दुसऱ्या पक्षाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सिम्बॉल लागलं. पण तुम्हाला एकच सांगतो की कधीही जे आम्ही प्रवेश करते झालोय हे कुठेही आम्ही गद्दारीचा डाग हा लावू दिला नाही. कारण तुम्हाला एक सांगेन की पूर्वी शेका पक्षात होतो दहा तारखेपूर्वी, तेव्हा आम्ही प्रामाणिकपणेच आजपर्यंत जवळजवळ पंचवीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाचं पद मला वयाच्या अठराव्या वर्षापासून होतं. तिथे चळवळीत काम करताना आम्ही अनेक प्रकारची कामं केली. त्याच पद्धतीचा त्या चळवळीचा फायदा नक्कीच इथून पुढच्या काळात मी माझ्या नागरिकांपर्यंत प्रयत्न करेन की ही कामं नागरिकांची कशी होतील त्यासाठी.